हाय हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची नवीन सुरुवात छान अशी झालेली आहे आणि आजच्या दिवशी तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होऊ दे. आणि आज नऊ तारीख आहे, तर नऊ तारखेला मी व्हिडिओ अपलोड करत आहे आणि हा जो व्हिडिओ आहे ना तो तीन दिवस आधीचा व्हिडिओ आहे. तर तब्येत ठीक नसल्यामुळे मला व्हिडिओ अपलोड करायला नाही जमलं, एडिटिंग वगैरे भरपूर असं करायचं असतं तर नाही जमलं मला ते. त्याच्यामुळे मी आज तुमच्यासोबत मी हा व्हिडिओ तीन दिवस आधीचा शेअर करत आहे. आणि आज आहे नागपंचमी, तर नागपंचमीचा जो ब्लॉग आहे तो मी उद्या तुमच्यासोबत शेअर करेनच, पण हा तीन दिवस आधीचा ताई ब्लॉग आहे. तर नागपंचमी आज आहे तर आजच शुभेच्छा द्यावे म्हटलं, तर तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी बटाटे सोलून घेतलेले आहे, तर बटाट्याची भजी बनवणार आहे. तर मिठाच्या पाण्यामध्ये पहिल्यांदा बटाटे आहेत ते ठेवले भिजायला. असं बटाटे आहेत ना ते मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले ना खूप छान अशी चव पण लागते त्या बटाट्यांना. आणि मी आता घेतलेलं आहे बेसन पीठ आणि बेसन पिठामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ आणि थोडंसं तिखट टाकलेलं आहे मी आणि हळद टाकलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये हलकंसं म्हणजे एक चिमूटभर असा सोडा टाकला असेल तर सोडा पण थोडासा मी टाकलेला आहे, जास्त पण टाकू नका नाहीतर मग असं तेल खेचतं जास्त ते. आणि थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळही पीठ करायचं नाही, मीडियम असं पीठ आपल्याला हे असं बनवून घ्यायचं आहे. आणि बटाटे आहेत ते मिठाच्या पाण्यामधून काढले आणि ते कॉटनच्या कपड्यावरती ठेवून सगळे बटाटे ना छान असे कोरडे करून घ्यायचे, एकदम कोरडे करायचे, थोडंही पाणी त्याला ठेवायचं नाही, नाहीतर मग काय होतं जे आपण बेसन पीठ बनवलेलं आहे ना त्याचं कोटिंग बटाट्यांना लागत नाही, त्याच्यामुळे की नाही पूर्ण बटाटे असे कोरडे करायचे. आणि मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे बटाटे खूप छान असं चवीला लागतात. तर असे कोरडे करून घेतले मी आणि पिठामध्ये बेसनच्या बुडवायचे आणि तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर सगळे बटाटे तुम्ही एकदमच असं ह्या बेसनच्या पिठामध्ये टाकला तरी पण चालेल आणि एक एक सोडायचे किंवा असं सिंगल सिंगल पण असं तुम्ही पिठामध्ये बुडवून टाकला तरी पण चालेल. तर चला आता बटाट्याची भजी बनवून घेते. आणि रात्री मी बनवलेली होती चण्याची डाळ टाकून पडवळची भाजी, भाजी भरपूर राहिलेली आहे, त्याच्यामुळे मी सकाळी नाश्त्याला असं काय वेगळं काय असं बनवलं नाही, भाजी चपाती बनवून घेतल्या, फक्त भाजी चपाती. आणि आता पाऊस पण पडायला बाहेर म्हटल्यावर असं मूड झाला की म्हटलं चला आज बटाट्याची भजी बनवून घेऊया. प्रियांशला पण आवडतात, त्याच्यामुळे ना बटाट्याची भजी बनवलेली आहे. तर बघू शकता किती छान असे भजी झालेले आहे आणि कोटिंग खूप छान अशी बसते असे बटाट्याची भजी बनवलं ना. तर सगळे भजी मी आता बनवून घेतले, सगळे छान असे तळून घेतलेले आहे. तर बघू शकता बटाट्याच्या भज्यांना कसं असं म्हणजे कोटिंग बसलेलं आहे बेसनचं. तर चला भजी झालेली आहेत आणि चहा पण बनवून घेतलेला आहे. तर काळा चहा मी बनवते सकाळचा आणि संध्याकाळचा बनवते पियुष पप्पा आल्यानंतर दुधाचा बनवते. शक्यतो दुधाचा चहा मला आवडतो पण कमी केलेला आहे आणि सकाळचा मी काळा चहा पिते. आणि प्रियांश काय भाजी खाणार नाही तिखट आहे म्हटल्यावर, तर तो चहा चपाती आणि भजी खाईल. तर मी घेतलेली आहे पडवळची भाजी, चपाती आणि बटाटे बटाट्याची भजी. तर चला आता नाश्ता करून घेते. पिगत की. आणि हे बघा पाऊस पण बाहेर पडायला लागलाय आणि असं पाऊस पडायला लागला की नाही असं मूड होतं की असं गरम गरम काय तर खावं आणि जास्त करून असं भजी वगैरे गरमागरम खूप असं खाऊ वाटते. तर असाच मूड झाला माझा आणि दोन दिवस ना असं तोंडाला अशी चव नसल्यासारखं पण झालेलं होतं, त्याच्यामुळे की नाही म्हटलं चला आता बटाट्याची भजी बनवूया गरम गरम. तर सकाळ सकाळच बनवलेले आहे. तर नक्की एकदा असे भजी ट्राय ट्राय करून बघा, तर खूप छान होतात. आणि फुलं बघा किती छान अशी उमललेली आहेत, पचपाकळीची फुलं आहेत. हे मी गावावरून आणलेलं होतं झाड. आणि आता वाजलेले आहेत बघा अकरा. तर हे आलेलं आहे पार्सल. तर मी घेतलेला आहे ट्रायपॉड, मोबाईल ट्रायपॉड आहे तो घेतलेला आहे. आणि इतका छान आणि मस्त असेल असं म्हणजे वाटलंच नव्हतं मला. तर मी सगळं ह्याचं म्हणजे रिव्ह्यू वगैरे बघूनच घेतलेला आहे. प्रियांच्या पप्पांनी घेतलेला आहे हे. तर असं वाद पण झालता ह्याच्यावरनं, कशाला पाहिजे काय पाहिजे, जे आहे ते ॲडजस्ट करायचं त्याच्यात, असं हे बोलत होते. पण माझ्याकडे जे आहे ना ते रिंग लाईट आहे, तर रिंग लाईटमध्येच मी मोबाईल लावायचे आणि शूट करत होते. आणि आता काय झालं ते रिंग लाईटचं वरचं जे रिंग असते ना तर ती खराब झाली ना, अशी हलते खूप, असं खूप असं म्हणजे शूट करताना असं म्हणजे ते त्रास व्हायला लागला आहे त्याचा, म्हणजे ते चेंजच करावं लागणार आहे वरची रिंग आहे ते, त्याच्यामुळे. आणि त्यात हेच बोललेले होते की ऑफर लागणार आहे ॲमेझॉनवरती, बघ तुला काय पाहिजे असेल तर. मग म्हटलं मला काही नको आहे, मला फक्त ट्रायपॉड हवा आहे असं बोललेली. पण मी त्यांना नंतर बोलायला लागले की जे आहे तसं ॲडजस्ट करायचं. मग त्याच्यामुळे थोडंसं म्हणजे मला पण राग आला आणि नकोच म्हटलं, मला ट्रायपॉडच नको, जसं असेल तसं माझं मी करेन ॲडजस्ट असं बोललो. पण त्यांनी ना ते घेतलं, म्हणजे मला सांगितलं की नाहीच घेणारच नाही म्हणले, ठीक आहे राहू दे तर राहू दे असं बोलले. आणि त्यांनी ऑर्डर केलेली होती, मला माहीत नव्हतं. तर ते गे केलं त्यांनी ऑर्डर आणि आलेलं आहे. तर मी बघणारच नव्हते ह्याच्यामध्ये काय आहे काय नाही. मन असं म्हणजे मला मनामध्ये वाटायला लागलं की क ह्याच्यामध्ये ट्रायपॉड तर नसेल ना, असं म्हणजे वाटायला लागलं. कारण का रिंग लाईटचं जेव्हा ट्रायपॉड घेतला की नाही तेव्हा असंच म्हणजे सेम बॉक्स होता आणि आता पण सेम, मला वाटलं घेतलाच वाटतं, मन राहतंय शेवटी काय म्हणते तसं बघितल्याशिवाय. आणि मी ते खोलला आणि बघितलं तर खरंच ट्रायपॉड होतं याच्यामध्ये. आणि खूप छान अशी मस्त क्वालिटी आहे. तर तुम्ही याला दिसतच असेल आता मोबाईलमध्ये. आणि मी ब्लॉग शूट करते तेव्हा त्याच्यामध्ये फिल्टर वगैरे काही नसतं, एकदम ओरिजिनल व्हिडिओ असतं. तर एकदम ओरिजिनल व्हिडिओ आहे. तर बघू शकताय क्वालिटी बघू शकताय तुम्ही किती छान आहे ट्रायपॉडची.
तर आणि हे दिलेलं आहे ना मोबाईलचं स्टँड, हे वेगळं दिलेलं आहे. उभा मोबाईल ठेवायचा आहे की आडवा ठेवायचा आहे त्यानुसार आपल्याला हे इथं थ्रेड दिलेले आहेत, त्याच्यामध्ये ते सेट करायचं आहे. तर आणि हे ॲडजस्टेबल आहे, असं सगळीकडे हे आपण फिरवू शकतो, वर खाली सगळ्या स चारी बाजूने हे फिरतं. त्याच्यामुळे असं स्टँड उचलून असं आपल्याला असे म्हणजे ॲडजस्ट करावं लागणार नाही. फक्त ते वरचं स्टँड आहे ना त्याचं ते फक्त फिरवायचं आणि जसा पाहिजे तसा मोबाईल आपण ते आपण ॲडजस्ट करू शकतो. त्याच्यामुळे ना हे एक खूप भारी वाटलं मला. आणि हे आहे ना इतकं छान असं याची पॅकिंग पण केलेली होती ना, आणि इतकं छान क्वालिटी आहे, सीओ कंपनीचं आहे आणि ऑफरमध्ये होतं म्हटल्यानंतर ते जरासं कमी पैशामध्ये भेटलेलं आहे. तर आता किती याची किंमत असेल मला माहीत नाही आहे. मी प्री पियूच्या पप्पांनी घेतले, त्यांच्या मोबाईलमध्ये लिंक आहे. ते कामावरून आले ना त्यांच्या मोबाईलमधून लिंक घेते आणि मी आज जमलं तर आज डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकेन किंवा उद्या टाकेनच. आणि खरंच खूप छान मस्त ट्रायपॉड आहे, तर नक्की एकदा व्हिजिट करून बघा. मी लिंक देईनच तुम्हाला, आज नाही भेटलं तरी उद्या तर मी लिंक टाकणारच आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा. क्वालिटी खूप छान आहे, ॲडजस्टेबल आहे, सगळीकडे मोबाईल फिरवू शकतो, खाली वरती जसा पाहिजे तसा मोबाईल फिरवू शकतो. आपल्याला स्टँड म्हणजे उचलून असं म्हणजे ॲडजस्ट करायची काही गरज नाही आहे, ते आहे त्या जागेवरती ठेवून आपण मोबाईल ॲडजस्ट करू शकतो. ते मला ह्याचं खूप आवडलं. आणि ट्रॅव्हलिंग करताना तर खूपच भारी आहे. ह्याची बॅग जी आहे ना ती एक छान दिलेली आहे, त्याच्यामध्ये ना ट्रायपॉड टाकून आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो. आपल्या बॅगेमध्ये पण ते सहज असं बसतं, कुठल्याही कोपऱ्यामध्ये बसून जाईल, त्याच्यामुळे की नाही काही टेन्शन नाही. आता मी जरी बाहेर जरी चालले ना तरी मी हे घेऊन जाऊ शकते. बघू शकताय तुम्ही, अशी त्याला बॅग पण दिलेली आहे, कुठेही चाललं ना तरी आपण घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामुळे ना खूप भारी वाटलं आणि क्वालिटी तर एक नंबरच आहे. मला खूप आवडलं ते ट्रायपॉड. बघा तुम्हाला आवडते का, आवडत असेल तर घ्या तुम्ही ॲमेझॉनवरून, लिंक मी देईनच. आणि पियू लागला अभ्यास करायला, तर त्याची एक्झाम चालू झालेली आहे, तर चार दिवस त्याची एक्झाम असणार आहे. तर हे पण एक कारण होतं की म्हणजे पियूचा अभ्यास पण होता घ्यायचा, चारच दिवस एक्झाम असते, आपलं काय म्हणजे ब्लॉग काय डेली असतातच, तर ह्याच्याकडे पण म्हणजे लक्ष द्यावं लागतं. आणि पियूचं कसं आहे माहिती आहे का, त्याला बसून सांगितलं तरच समजतं त्याला, असं म्हणजे मनानं बसावं करावं असं त्याचं लाय लक्षण. त्याच्यामुळे की नाही तास दीड तास तर त्याच्यातच जातो माझा. आणि त्यात तब्येत आणि एक खराब झालेली मध्येच, त्याच्यामुळे पण व्हिडिओ म्हणजे लेट म्हणजे दोन दिवस मी टाकलाच नाही. तर चला आज मी एवढाच ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, कसा वाटला नक्की मला सांगा. आणि आज नागपंचमी आहे, तर नागपंचमीचा आज दिवसभर जो काही ब्लॉग होईल तो मी उद्या शेअर करेन आणि नक्की व्हिडिओ बघा, खूप छान असणार आहे. तर मी त्याच्यासोबत मी तुम्हाला ना लहानपणीच्या गमती जमती पण सांगेन ब्लॉग बनवत बनवत. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते, कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.